अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील मायक्रो फायनान्स कंपनीचे व्यवस्थापक शुभम मस्के यांच्याकडून तब्बल बारा पूर्णांक एकोणचाळीस लाख रुपये लुटणाऱ्या टोळीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं लावला असून सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पाच पूर्णांक साठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शुभम मस्के व त्यांचे सहकारी शालिकराम धिकार हे फायनान्सच्या वसुलीतील रक्कम एसबीआय बँकेत भरण्यासाठी जात असताना शिवाजी हायस्कूलजवळ तिघांनी त्यांच्या दुचाकीला कट मारून मस्के यांच्याकडून रोख बारा पूर्णांक एकोणचाळीस लाखांची रक्कम असलेली बॅग ही हिसकावली आणि ते पसार झाले होते. यावेळी अटक आरोपींमध्ये शेख समीर उर्फ सोनू शेख शफी वयवर्ष बावीस, शेख साहिल उर्फ मोनू शेख शफी वयवर्ष चोवीस, यश उर्फ आरू रवींद्र टेकाडे वयवर्ष तेवीस, विशाल उर्फ वंश राजेश खत्री वयवर्ष एकवीस, वरील सर्व राहणार नरखेड, तर तौसिफ खा शरीफ खा पठाण वयवर्ष बावीस राहणार एरला मोर्शी, तनिष उर्फ गोट्या धनंजय पेंदाम वयवर्ष एकवीस राहणार नागपूर व एक अठरा वर्षाखालील बालक राहणार धरमपेठ नागपूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. शेख समीर उर्फ सोनू शेख हा या फायनान्स कंपनीत पूर्वी काम करत होता. त्याने आत्ताच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळवून लुटीची आखणी केली होती. आरोपींनी दोन वाहनातून घटनास्थळी जाऊन रक्कम हिसकावली व नागपूरमध्ये वाटप केलं. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, सागर हटवार, नितीन इंगोले व इतर वीसहून अधिक पोलिसांचं पथक कार्यरत होतं. सर्व आरोपींना पुढील तपासासाठी मोर्शी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय.
हिसकून घेण्याची त्या केसबद्दल आहे. पंचवीस जूनला क्रेडिट ॲक्सेस मायक्रो फायनान्स हे जे मायक्रो फायनान्सची कंपनी आहे त्यांची मोर्शीचं जे बँक ब्रँच आहे त्यामधून त्यांचे दोन कर्मचारी एक बॅगमध्ये बारा लै बारा लाखची नगदी अमाऊंट बॅगमध्ये ठेवून ते त्यांच्या बँक ब्रँचकडून एस बी आय ब्रँचला जात होतात पैसे जमा करण्यासाठी. आणि ते अराउंड वन पी एमची घटना आहे की एक मोटरसायकलवर तीन अज्ञात आरोपी तिथे आले आणि हे जे दोन माणूस बाईकवर जात होते त्यांना अडवून त्यांच्याकडील जे बँक बॅग आहे ते हिसकून घेतले आणि तिथून पळून गेले. त्याबद्दल पो पोलिसांना माहिती पडला आणि नंतर आम्ही पोलीस स्टेशन मोर्शीला अपराध गुन्हा पण दाखल केली. एकदा ही घटना झाली की नंबर वन कंट्रोलला माहिती पडला तर आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला प्रॉपर नाकाबंदी एक्सेट्रा केली, पण नाकाबंदीला काही आरोपी भेटला नाही. आणि सोबत P I L C B त्यांचे टीम सोबत रवाना झाले हेडक्वार्टरकडून. आणि किती पुरी किती किती टीम तीन टीम तीन टीम त्या घटना नंतर ते तपासातला वर्क केली आणि घटना जे घडलं ते पंचवीस तारीखची आहे.